साडी घेताना आपण रंग देखील बघत असतो, तर आपल्या स्किन टोनवरती रंग कोणता सूट होईल ते देखील आपण आज बघणार आहोत. म्हणून मी तुमच्यासोबत काही रंग शेअर करत आहे आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. अनेकांना वाटतं की आपला सावळ्या रंगावर फिके रंग चांगले दिसतात, काही विशेषतः पेस्टल रंग खूपच छान दिसतात. हा रंग अतिशय फ्रेश लुक देतो. हे रंग चेहऱ्यावर खुलून दिसतात. जर तुमच्याकडे शुद्ध पांढऱ्या रंगाच्या, क्रीम, ऑफ व्हाईट रंगाच्या साड्या सावळ्या रंगावर अधिक उठून दिसतात. त्यावर जर गोल्डन बॉर्डर असेल तर लुक अजूनच जास्त खुलून दिसतो. या रंगाच्या गडद छटा सावळ्या त्वचेला एक रॉयल लुक देतात. जर साडी फिकट रंगाची असेल तर ब्लाऊज गडद रंगाचा निवडावा, जेणेकरून एक चांगला कॉन्ट्रास्ट तयार होईल. सावळ्या रंगावरती गुलाबी रंग नेहमीच खुलून दिसतो. नारंगी रंगाची ही छटा सावळ्या रंगावर खूपच सुंदर दिसते. कार्यक्रमांना जाण्यासाठी हा उत्तम पर्याय असतो. हा कलर सर्वांमध्ये उठून दिसतो. पर्पल कलर, ब्रिंजल कलर जो असतो तो अतिशय सुंदर दिसतो. फक्त त्याच्यावरती जर तुम्ही चांगलं ब्लाऊज कलर कॉम्बिनेशन केलं तर आणि छान दिसतात आणि फोटो देखील आपले त्यामध्ये छान येतात. म्हणजे हलका ब्रिंजल कलर हा सावळ्या रंगावर अतिशय समृद्ध आणि देखणा दिसतो. खूप जण क्रीम कलर अवॉइड करतात, पण तसं नाही, क्रीम कलर सावळ्या रंगावर छान दिसतो. तेजस्वी रंग लाल, तेजस्वी गुलाबी, हिरवा गडद, नेव्ही ब्लू, ब्राऊन, गडद हिरवा, हलके आणि पेस्टल रंग पांढरा, क्रीम, फिकट निळा, फिकट गुलाबी, राखाडी. यामध्ये क्लासिक रंग आहेत. काळा रंग हा सर्वात चांगला दिसतो आणि कधीही निवडता येतो. दागिने आणि इतर गोष्टी त्यामध्ये शोभून दिसतात. दागिने सावळ्या रंगावर सोने, चांदी, मोती, हिरे आणि रोज गोल्ड फिनिशिंग असलेले दागिने खूप सुंदर दिसतात. त्यासाठी सोनेरी पेस्टल रंग हा अतिशय उत्तम पर्याय आहे. मी नेहमी तुमच्यासोबत ट्रेंडिंग व्हिडिओ शेअर करत असते, म्हणून सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.